शुर आहे आपण पाहतोय की नारायणगावच्या एस टी स्टँडवर हे जे स्वच्छता गृह आहे इथली जी मृतरी आहे इथं जे कालचे जे आपण पाहिलं की कालच्या भोटरमुळे संपूर्ण महाराष्ट्र हळहळला संपूर्ण महाराष्ट्र व्यतीत झाला ते म्हणजे मत्स्य चौकचे सरपंच संतोष देशमुख यांची जी निर्गुणपणे हत्या झाली आणि ते हत्या कशाप्रकारे झाली सगळ्या महाराष्ट्राने ते पाहिलं आणि प्रत्येक कुटुंबाला महाराष्ट्रातील प्रत्येक कुटुंबाला जे दुःख झालं संपूर्ण महाराष्ट्र या ठिकाणी या प्रकरणामुळं सगळा या ठिकाणी हरळून गेला सगळ्या सगळ्या महाराष्ट्रामध्ये जे दुःख झालं आणि त्या आरोपींची जागा जर कुठं असेल तर ती म्हणजे स्वच्छतागृह आहे ती म्हणजे मुतारी यांची जागाच आहे कारण आत्तापर्यंत ह्या सगळ्या घडामोडीत आपण पाहिलं की जी निर्गुणपणे हत्या झाली तर हा विकृतीचा कळस आहे की एखादा माणूस जीवाच्या आकांतापोटी जर पाणी मागत असेल तर तुम्ही त्याच्या तोंडावर घेऊन करता त्याच्या तोंडावर मुदता हे फक्त ही लघवी फक्त त्या संतोष देशमुखांच्या तोंडावर नाही ही पोलीस प्रशासन न्याय विभाग आणि महाराष्ट्राचा जो न्याय विभाग आहे याच्यावर खरंतर खऱ्या अर्थाने या आरोपींनी हे तोंडावर मुतलेले आणि यांची जागा जर कुठं असत ती पाहिजे सार्वजनिक स्वच्छतागृह आहे माझी तर सगळ्यांनी हीच विनंती असेल की या आरोपींची छायाचित्र महाराष्ट्रातील प्रत्येक स्वच्छतागृहात प्रत्येक मुतरित यांची जागा तीच दाखवायची पाहिजे कारण आतापर्यंत पाहिलं आहे की संतोष देशमुख एवढे जीवाच्या आकांडा जीवाच्या आकांडा ताडावपोटी विनवणी करून सांगत होते माझ्या हातपाय तोडू टाका माझ्या लहान मुलासाठी माझ्या मुलीसाठी मला जगू द्या परंतु त्या आरोपींनी तो, तो विचार केला नाही आणि त्यांनी निर्गुणपणे जी हत्या केली आणि ते हत्या करताना त्यांनी जो हौदोस मांडला तो जो आसुरी आनंद जो घेतला खरोखर आम्ही शिवजन्मभूमीच्या वतीने याचा प्रथमचा निषेध करतो आणि या आरोपींची जागा जर कुठं असेल आमच्या दृष्टीने तरी ही माझी स्वच्छता गुळू आहे ही मुतरी यांची जागा मुतारीतच आहे आणि धनंजय मुंडे यांनी जो काल कालचा जो राजीनामा दिला आहे फक्त राजीनामा देऊन भागणार नाही राजीनामा देऊन न्याय मिळणार नाही तर त्या आरोपींना भासावर लटकवलं पाहिजे याच्यात जे जे आरोपी असतील कृष्णा आंधळे अजूनही त्या ठिकाणी फरार आहे या सगळ्या आरोपींना अटक केली पाहिजे पोलीस प्रशासन असेल न्याय विभाग असेल यांनी संतोष देशमुखांच्या कुटुंबाला या ठिकाणी न्याय दिला पाहिजे हीच आमची शिवजन्मभूमीच्या वतीने मनापासूनची विनंती कळकळीची विनंती धन्यवाद